नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटोच्या कोणत्या व्हरायटीची लागवड करावी याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये लागवडीसाठी दहा सत्तावन्न असेल, बासष्ट बेचाळीस असेल किंवा अथर्व असेल या व्हरायटींची निवड करत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, या व्हरायटी जर का तुम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये लावल्या तर या व्हरायटींची हार्वेस्टिंग रोप लागवडीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी म्हणजेच जून आणि जुलै महिन्यामध्ये चालू होते आणि जून आणि जुलै महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असतो. पावसामध्ये या व्हरायटींची जी काही फळे आहेत त्यांना तडे जाणे, त्याचबरोबर फळांची गळ होणे यांसारख्या अडचणी येत असतात, ज्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादनावर होतो. तुमचे उत्पादन हे तीस टक्क्यांपर्यंत घटत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शक्यतो तुम्ही अथर्व, दहा सत्तावन्न, बासष्ट बेचाळीस या व्हरायटींची लागवड करणं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये जर का तुम्ही टोमॅटोची लागवड करत असाल तर त्यामध्ये तुम्ही सेमिनिस कंपनीची आर्यमान व्हरायटी निवडा. सेमिनिस कंपनीची कीर्तिमान म्हणून नवीन व्हरायटी आली ती व्हरायटीची निवड करू शकता. त्याचबरोबर सिजेंटा कंपनीच्या मेघदूत व्हरायटीची निवड करू शकता. त्याचबरोबर सिजेंटा कंपनीच्या टी ओ एकवीस सत्तेचाळीस या व्हरायटीची निवडसुद्धा करू शकता. शेतकरी मित्रांनो, सेमिनिस कंपनीची आर्यमान ही सगळ्यात लोकप्रिय व्हरायटी आहे. ही व्हरायटी रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी सुरू होते. या व्हरायटीची जे काय फळांचं वजन आहे हे फळांचं वजन ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही variety tomato leaf curl virus या विषाणूजन्य रोगास प्रतिरोधक अशी व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जी काही पुढची व्हरायटी आहे ती म्हणजे सेमिनिस कंपनीची कीर्तिमान व्हरायटी. ही शेतकरी मित्रांनो नवीन व्हरायटी आहे. रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी हार्वेस्टिंगला येते. याच्या फळांचे वजन हे ऐंशी ते शंभर ग्रॅमच्या आसपास असते. ही variety tomato leaf curl virus व त्याचबरोबर इतर बुरशीजन्य रोगांसाठी प्रतिरोधक आहे. या व्हरायटीची फळधारणा ही सुद्धा आर्यमानसारखीच असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची मेघदूत. शेतकरी मित्रांनो, मेघदूत सुद्धा चांगली व्हरायटी आहे. हिची सुद्धा फळधारणा चांगल्या प्रकारे असते, शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते. या व्हरायटीची हाईट पण चांगल्या प्रकारे होत असते. ही व्हरायटी रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी हार्वेस्टिंगला येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही variety tomato leaf curl virus या विषाणूजन्य रोगास प्रतिरोधक आहे आणि या व्हरायटीच्या फळांचे वजन हे ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही पुढील व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची टी ओ एकवीस सत्तेचाळीस. ही व्हरायटी रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी सुरू होते. त्यामध्ये या व्हरायटीच्या फळांचे वजन हे इतर व्हरायटींप्रमाणेच ऐंशी ते शंभर ग्रामच्या आसपास असते. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटीसुद्धा टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणूजन्य रोगास प्रतिरोधक असते.
त्याचबरोबर इतर बुरशीजन्य रोग जे काही पावसाळ्यामध्ये येत असतात त्यांना पण ही व्हरायटी प्रतिरोधक असते. आणि शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची फळधारणा ही खूप चांगल्या प्रकारे असते. त्याचबरोबर शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते, पानांचा पसरटपणाही चांगल्या प्रकारे झालेला असतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही ओव्हल शेपमध्ये व्हरायटीची निवड करत असाल तर त्यामध्ये तुम्ही सेमिनिस कंपनीची आर्यमान निवडा, सेमिनिस कंपनीची कीर्तिमान निवडा, सिजेंटा कंपनीची मेघदूत निवडा किंवा सिजेंटा कंपनीची टी ओ एकवीस सत्तेचाळीस या व्हरायटीची निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या ज्या काही मी तुम्हाला चार व्हरायटी सांगितलेल्या आहेत या चार व्हरायटींच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जर का तुम्ही चांगल्या प्रकारे अन्नद्रव्यांचं नियोजन केलं तर शाकीय वाढ या व्हरायटींची चांगल्या प्रकारे होते. शाकीय वाढ जर का चांगल्या प्रकारे झाली तर फुलांची संख्या चांगल्या प्रकारे तुम्हाला भेटते. फुलांची संख्या जेवढी चांगली असते तेवढी फळधारणा चांगल्या प्रकारे होते. जर का तुम्ही फळधारणा झाल्यानंतर योग्य प्रकारे पस्तीस ते चाळीस दिवसांच्या पुढं पोटॅशयुक्त, कॅल्शियमयुक्त आणि फॉस्फरसयुक्त खतांचा योग्य प्रकारे जर का वापर केला तर फळांचा आकारही चांगल्या प्रकारे होत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटींच्या जर का चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर तीस ते चाळीस टनापर्यंत तुम्ही ॲव्हरेज घेऊ शकता, म्हणजे एकरी तुम्ही दोन ते अडीच हजार कॅरेटपर्यंत उत्पादन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर का तुम्ही ओव्हल शेपमध्ये म्हणजेच हायब्रिड व्हरायटींची निवड एप्रिल, मे आणि जून लागवडीसाठी करत असाल तर तुम्ही सेमिनिस कंपनीची आर्यमान निवडा, सेमिनिस कंपनीची कीर्तिमान निवडा, सिजेंटा कंपनीची मेघदूत निवडा आणि सिजेंटा कंपनीची एकवीस सत्तेचाळीस ही व्हरायटी निवडू शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही राऊंड शेपमध्ये म्हणजे देशी सेक्टरमध्ये व्हरायटींची निवड करायची म्हणली तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही सिजेंटा कंपनीची साहो ही व्हरायटी निवडू शकता, सिजेंटा कंपनीची बाहो ही व्हरायटी निवडू शकता, सेमिनिस कंपनीची अभिलाष ही व्हरायटी निवडू शकता, सेमिनिस कंपनीची कौस्तुभ ही पण व्हरायटी निवडू शकता आणि साई बावीस म्हणजे काय व्हरायटी ती ही सुद्धा व्हरायटी निवडू शकता. यामध्ये शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीची साहो ही जी काय व्हरायटी आहे ही व्हरायटी रोप लागवडीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी सुरू होते. या व्हरायटीच्या फळांचे वजन हे सत्तर ते नव्वद ग्रॅमपर्यंत असते. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी टोमॅटो लिपकल व्हायरस या विषाणूजन्य रोगास प्रतिरोधक असते. या व्हरायटीची शाकीय वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे होते आणि फळधारणाही चांगल्या प्रकारे असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची बाहो. बाहो व्हरायटीसुद्धा रोप लागवडीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी सुरू होते. या व्हरायटीच्या फळांचे वजन ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत असते. यामध्ये फळधारणा खूप चांगल्या प्रकारे असते. ही व्हरायटी टोमॅटो लिपकल व्हायरस व इतर विषाणूजन्य रोगासुद्धा प्रतिरोधक अशी व्हरायटी आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यातील पुढची व्हरायटी आहे ती म्हणजे सेमिनिस कंपनीची अभिलाष. अभिलाष ह्या व्हरायटीच्या फळांचे वजन हे ऐंशी ते एकशे दहा ग्रॅमच्या आसपास असते. ही व्हरायटी रोप लागवडीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी सुरू होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्हरायटीची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते आणि हाईट पण झाडांची चांगल्या प्रकारे जात असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळधारणाही चांगल्या प्रकारे होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या फळांची साईज पण होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हरायटी आहे ती म्हणजे सेमिनिस कंपनीची कौस्तुभ. ही व्हरायटीसुद्धा रोप लागवडीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी सुरू होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीच्या फळांचे वजन हे सुद्धा ऐंशी ते एकशे दहा ग्रॅमच्या आसपास असते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीच्या जी काही फळांची फळधारणा आहे ती फळधारणा चांगल्या प्रकारे होते आणि शाकीय वाढसुद्धा चांगल्या प्रकारे होत असते. यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील जी काही व्हरायटी आहे ती म्हणजे साई बावीस. साई बावीस ही सुद्धा व्हरायटी खूप चांगली आहे. ही सुद्धा व्हरायटी रोप लागवण्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसांनी सुरू होते. फळांचे वजन जर का पाहिजे झालं तर ऐंशी ते शंभर ग्रॅमच्या आसपास सर्व फळांचे वजन झालेले असते. शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते. फुलांची संख्या पण या व्हरायटीमध्ये चांगल्या प्रकारची असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही variety tomato leaf curl virus आणि इतर विषाणूजन्य रोगास प्रतिरोधक असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर का तुम्ही देशी सेक्टरमध्ये टोमॅटोची लागवड करत असाल तर यामध्ये तुम्ही सिजेंटा कंपनीची बाहो, सिजेंटा कंपनीची साहो, त्याचबरोबर सेमिनिस कंपनीची अभिलाष, सेमिनिस कंपनीची कौस्तुभ आणि साई बावीस या व्हरायटींची निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये जर का ओव्हल शेपमध्ये टोमॅटोची लागवड करताय तर आर्यमान निवडा, कीर्तिमान निवडा, मेघदूत निवडा आणि टी ओ एकवीस सत्तेचाळीस या व्हरायटींची निवड करा. आणि जर का तुम्ही राऊंड शेपमध्ये म्हणजेच देशी सेक्टरमध्ये टोमॅटोची लागवड करताय तर साहो या व्हरायटीची निवड करा, बाहो या व्हरायटीची निवड करा, त्याचबरोबर सेमिनीची अभिलाष किंवा सेमिनीची कौस्तुभ निवडा किंवा साई बावीस या व्हरायटींची निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही योग्य प्रकारे व्हरायटींची निवड करा, योग्य प्रकारे वाढीच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्यांचे नियोजन करा, जेणेकरून शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होईल, फुलांची संख्या चांगल्या प्रकारे मिळेल, फळधारणा चांगल्या प्रकारे होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाळीस दिवसांच्या पुढे खतांचं नियोजन योग्य प्रकारे करा, जेणेकरून सर्व फळांचा आकार होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटोच्या कोणत्या व्हरायटीची निवड करावी याविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.